नमस्कार. माढा लोकसभा अंतर्गत 2024च्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होत असताना Phaltan विधानसभा मतदारसंघात काही पक्षांच्यासाठी काही शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी हे निवडणूक प्रचार यंत्रणेमध्ये प्रत्यक्षपणे सहभागी होऊन आपल्या अंगावरती मोठ्या प्रकारचं संकट ओढावत आहेत. तरी मी या माझ्या मुलाखतीद्वारे किंवा एक आवाहन करू इच्छितो की प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी दक्षता घ्यावी की आपण कुठल्याही उमेदवाराचा, भलं तुम्ही त्या पक्षाशी निगडीत जरी असला तरी 7 मेपर्यंत त्याच्यापासून दूर राहावे हे मी आवाहन करतो. अन्यथा असं काही निदर्शनास आल्यावरती निश्चितपणे आपल्याला कारवाईला सामोरे जावं लागेल, याचे परिणाम गंभीर होतील. तरी सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी याची दखल घ्यावी. आपण प्रचारात प्रत्यक्षपणे सहभागी होऊ नका, ही माझी आपणास नम्र विनंती आहे. माझा सुद्धा प्रचार करू नका, फक्त आपले एक राष्ट्रीय कर्तव्य पार पाडा. आपल्या गावपातळीवरती किंवा आपल्या परिसरातील कसा मतदार बाहेर पडेल आणि तो मतदान करेल याकडे जास्त लक्ष द्या आणि आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडा आणि 18व्या लोकसभा निवडणुकीच्या महोत्सवात एक सहभाग होऊन आपण आनंदोत्सव साजरा करा. एवढंच हे मी या मुलाखतीद्वारे आपल्याला आवाहन करू इच्छितो. जय हिंद, जय भारत.